तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आहोत सोनप्रयागमध्ये. केदारनाथचा प्रवास पूर्ण झालेला आहे. आमचा बॅग पॅकिंग चालू आहे. आ- इकडनं जो सामान आणतो तो त्या बॅगीत करतो, बॅगीतला उरलेला सामान इकडं. तर घरनं जी बॅग पॅकिंग करून दिलेली असते ती इथं आल्यावर कुठल्या प्रकारच्या गाड्या असतात ते काय आम्हाला समजत नाही. बॅगीची साईज वाढते, सगळा काय वाढतो. भावाचा मोबाईल का केदारनाथला उतरताना पडलेला आहे. जर कोणी शापूरचा गेला केदारनाथला किंवा कुठं काय भेटला असा अचानक बिचानक कोणाला भेटू शकतो, कारण माझा हरवलेला मोबाईल मला पण भेटलेला आहे असा, आणि तो पण एरोप्लेन मोडवर भेटलेला आहे. तर अं, मित्रांनो, बॅग पॅकिंग वगैरे चाललेली आहे आणि आपल्या भावाचा मोबाईल हरवलेला आहे. तर कोणाला काय भेटला वगैरे केदारनाथवरनं जर कोणी ब्लॉग बघत असेल माझा आणि जर भेटला तर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचा नंबर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना आमचा पत्ता वगैरे टाकू. तो मग आपण कुरिअर करून घेऊ. काय चार्जेस असतील आमच्या तर्फे, काय बक्षीस तुम्हाला द्यायचं असेल तर तो आम्ही तुम्हाला पाठवू. आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आणि ते तुम्ही बघा. आणि सगळ्यांचा पसारा बघू शकता तुम्ही, बघा.
हाय गाईस, मी पम्या. इकडे इकडे.
Hi guys,
Hi guys, I am Sahil.
आणि पत्रा पाटील.
Patrawadi.
कैसे हो सब लोग?
केदारनाथ वरनं उतरवतो. शूज घातलेले तरी पण बघा पायाला कसे फोड आले, शूज मधनं पण फोड आले. तर नाश्त्याला परोठा, दही आणि हरभऱ्यांची भाजी आहे. मस्त, एक नंबर टेस्टी आहे खूप. परोठा आलाय, दही येते, सगळे नाश्ता करायला बसलेत.
प्याज काट के.
हे घे ना, चालू कर ना, चल ना. तू ते चालू कर. अरे हो ना, करतो ना दादा, इधर आहे.
मी ते चेंज करून घेतो, इथं उतरायला लागला फोन करा मला.
त्याच्या पण एका असा मार्ग आहे छोटासा, त्याला आपल्या भाषेत गल्ली बोलतात. या गल्ल्यांच्यातनं जायला लागतो. नाही. तर गुप्तकाशी मंदिराजवळ आलेलो आहे.
तुम्ही बघू शकता, केदारनाथ सारखाच मंदिर आहे. आपण सेम त्याच्यासारखाच मंदिर आहे. वरची नक्षी सुद्धा तशीच आहे आणि इथं जो सिंह आहे तो पण तसाच आहे. आणि पुढे हा जो मुखवटा आहे तो पण तसाच आहे. हा बघा, हा हा मुखवटा पण तसाच आहे आणि हा सिंह पण तसाच आहे केदारनाथ सारखा. जवळजवळ इथली सगळी मंदिरं तशीच आहेत. गुप्तकाशी मंदिर, उत्तराखंड. आरती चालू आहे आणि इथे आता गोमुख से गंगा, हाथीमुख से जमुना, यमुना. तर ही गंगा नदी आहे आणि यमुना नदी आहे. हा जो पाणी जमा झालाय तो नंतर जाऊन मंदाकिनी नदीला मिळतो. आता शॉपिंग चालू आहे थोडी, प्रसाद वगैरे घेतात पोरं.
तुम्ही काय काय केलं?
परतीचा प्रवास करत होतो तेवढ्यात बाळा आदा भेटला. इथं वहिनीला बांगड्या बिंगड्या आहेत मस्त आणि चाप पण घेतलेत बाळा आदानी, चाप क्लिप.
ये ए प- हमारे ए ए मैं बच्चे के लिए, पोरींसाठी घेतलं आमच्या बारक्या बारक्या.
आणि वहिनीला ज्या बांगड्यांना चाप क्लिप घेतलेत ती पर्स मध्ये ठेवलेत.
चाळीस रुपये.
तर गुप्तकाशीला मंदिर तीस रुपयाला आहे आणि तोच केदारनाथला ऐंशी रुपयाला आहे.
बताता हूँ, ये है मंदाकिनी जो आती है केदारनाथ से, और ग्रीन वाली जो दिख रही है, और वो जो बड़ी वाली है वो है अलकनंदा जो आपकी बद्रीनाथ से आती है.
जो इस साइड से, हमारे साइड से वो
उसमें तीन प्रयाग और है. अलकनंदा जो टेम्पल ये है रुद्रनाथ जी का मंदिर, जहाँ पे रुद्रनाथ जी ने भगवान शिव की तपस्या की थी और यहाँ पे प्रकट हुए थे। और उसके ऊपर है चामुंडा माँ का मंदिर, माँ दुर्गा का मंदिर है। ऐसे ही है ये रुद्रप्रयाग।
और ये रुद्रप्रयाग आहे.
और आगे मिलके ये जा रही है अलकनंदा, यहाँ पे मंदाकिनी लुप्त हो जाती है। और आगे एक प्रयाग है देवप्रयाग, वहाँ से भागीरथी मिलती है अलकनंदा के साथ और गंगा बन जाती है ऋषिकेश। ठीक है भाई, ओके।
हिरव्या रंगाची नदी आहे ती मंदाकिनी नदी आहे आणि त्या साईडची जी तुम्हाला जी गढूळ पाण्याची नदी दिसते ती अलकनंदा नदी आहे.
ये केदार से मंदाकिनी केदार से और अलकनंदा बद्रीनाथ से।
आणि मंदाकिनी केदारेश केदारनाथवरनं आणि अलकनंदा बद्रीनाथवरनं.
बद्रीनाथ
R P G, this is important person.
कहाँ से भैया?
मुंबई, शापूर, ठाणे, गंगा रोड.
अच्छा, ये ये रुद्रनाथ टेम्पल।
आलो हॉटेलला जेवायला आणि काय सांगायचं आहे, पटापट ऑर्डर द्या तुम्ही. अरे माझा फोटो नाही पडला अजून केदारनाथ, तुझा कुठे टाकू मी?
मसाला पापड एक दिन स्टार्ट है. रोस्टेड है आप जो वो ना सर ये
और ये बिस्लरी नल से भरी है क्या?
पाँच.
ओए, बिस्लरी नल से भरी है नहीं ना?
नहीं नहीं सर,
तो इधर का स्टिकर विकर किधर है?
सर वो निकल गया.
निकल गया. अच्छा अच्छा है तो फिर अच्छा है. जेवायला आले मशरूम, मशरूम मसाला, रोटी, दाल तडका आणि भात येतोय मागून. तो परत फिट सपाटा टाकून घेतो.
फटाफट टाकून घेऊ.
रुद्रप्रयागवरचा प्रवास केल्यानंतर आता आम्ही आलोय ऋषिकेशला. इथे आमची dj night आहे आणि आता आम्ही त्या हॉलला पोहोचलेलो आहोत. पुन्हा एकदा ड्रायव्हरनी वाट लावलेली सगळ्या प्रवासाची, झोपलेला आणि डायरेक्ट रस्त्याच्या खाली गाडी लावलेली. ट्रिपची जाताना पण वाट आणि ट्रिप पूर्ण झाल्यावर येताना पण वाट. मोठ्या रिस्कवर बसलेलो त्याच्या जोडीला. D J night, D J night, या यो
हॉटेलचं लोकेशन पाठवून मी
नाचो.
डायरेक्ट शिमला जाते.
स्विमिंग पूल पण आहे आणि या इकडे आपल्या हॉलला स्विमिंग पूल पण आहे. चार रूम पासून तर पंधरा रूम पर्यंत अशा रूम बुक पण झालेले आहेत. आणि तो आता मुलगा आम्हाला दाखवायला नेतो रूम कुठं तुमच्या. चला तिथे बॅग वगैरे ठेवा. वाव, काय गार्डन आहे. फुल पार्टी, फुल पार्टी होईल. रूम सगळ्या बुक आहेत. मस्त एक नंबर वातावरण इथला.
चार चार करे इधर से.
ये चार से लेके आगे तक आपके सब.
ओके, तो इधर. नमस्कार भाई. तर रूम मध्ये पण आता आलेलो आम्ही. रूम बघा, रूम पण एक नंबर आहे.
हाय, खूप थकलो रे बाबा. चला, आमचा म्हातारा माणूस कुठे? सहा वाजले उठायला.
तर मित्रांनो, आता आम्ही झोपतोय आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्ही बोलत असाल dj night वगैरे, तर असा काही झालेला नाही आमच्यासोबत. प्रँक झाला आहे खूप मोठा, कारण इथे आहे इलेक्शन आणि आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे सर्व हॉटेल इथे दहालाच बंद होतात. आणि dj nightचा टाईम संपल्यानंतर आम्ही आमच्या निवासस्थानी पोचलेलो आहोत आणि वेळे वेळेचं बंधन जो आहे तो आम्ही पार केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला इथे काही एन्जॉय करायला मिळालं नाही आणि आजच्या दिवसाची सुद्धा वाट लागलेली आहे. सो बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.